नमस्कार मंडळी, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतोय. काल मी जे सांगितलंय, मार्केट म्हटलं होतं ट्रेंड लाईनवरती होल्ड करू द्यात, त्याचबरोबर 24,450 किंवा 24,400च्या वरती मार्केट होल्ड करू द्यात, लाल लाईन तोडू द्यात, बिंदास बाय करा. आणि आज जवळपास 400 पॉईंट, ठीक आहे, आपल्याला स्वप्न सुद्धा पडलं नव्हतं मार्केट एवढं ट्रेंडिंगला जाईल, पण तरी सुद्धा मार्केटने ट्रेंड कंटिन्यू ठेवलेला होता आणि त्या कंटिन्युटीमध्ये आपल्याला चांगले प्रॉफिट्स जवळपास 400 पूर्ण घ्यायची गरज नव्हती, 100, 150, 200 पॉईंट जरी घेतला होता तर खूप व्यवस्थित होतं. ठीक आहे, त्याचबरोबर 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आहे. ऍक्च्युली आपली जी स्ट्रॅटेजी आहे, मी नेहमी म्हणतो की पहिली कॅन्डल बघा आणि पहिली कॅन्डलच आपली कशी होती, एक स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल होती, हे लक्षात असू द्या. पहिली 5 मिनिटाची या कॅन्डलचा हाय जर तुटला आणि इथे जर तुमची एंट्री झाली असती किंवा इथे जर तुम्ही बाय केला असता, SL तुमचा खाली लागला स्टॉप लॉस आणि त्याच्यानंतर मुवमेंट घेतलात, पहिलं टार्गेट तुमचं इथपर्यंत होतं, हे लक्षात घ्या. 24,500चा पहिला टार्गेट होतं, ठीक आहे, त्या लेवलच्या आसपास म्हटलं इथे होल्ड करण्याचा प्रयत्न सुद्धा मार्केटने केला. त्याच्यानंतर मार्केट ती लेवल तोडून 24,600 पर्यंत गेला आणि 24,600च्या आसपास मार्केटने काय केलं, इथे होल्ड करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यानंतर मार्केट वरच्या दिशेने गेलेलं आहे, हे लक्षात घ्या. सो हे काही ट्रेड्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही एंटर करू शकता, हे लक्षात घ्या. एका ट्रेंड नंतर एक पॉज बघायला मिळतो आपल्याला टाइम फ्रेमवरती. 5 मिनिटाचे म्हणतोय, 15 मिनिटावरती नाही, आपण इंट्राडेला 5 मिनिटावरती ट्रेड करतो, हे लक्षात घ्या. आणि हे पॉज म्हणजे काय की जवळपास इथे साईडवेज थोडंफार होत राहतं मार्केट, थोडंफार होल्ड घेतं आणि परत जो ट्रेंड आहे हा रिझ्यूम होतो, हे लक्षात घ्या. एक तर जो ट्रेंड जो आहे रिझ्यूम होईल किंवा त्याच्यानंतर थोडाफार काय एक थोडाफार हॉल्टमध्ये जाईल, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो इथे ट्रेंड रिझ्यूम झालेला आहे आजच्या दिवसाचा विचार करा. सो पहिली एंट्री ह्या इथे होती, दुसरी एंट्री इथे होती. त्याच्यानंतर तुम्हाला जवळपास जर बघायचं म्हटलं तर वरती एंट्रन्स एंट्री होत्या बघा इथे. त्यानंतरची एंट्री तुम्हाला कुठे होती व्यवस्थित, ह्या स्विंग हायच्या वरती ही एक थर्ड एंट्री होती. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला एंट्री होती ही फोर्थ. ठीक आहे, पण त्याच्यानंतर काय फोर्थ एंट्री आपण म्हणू शकत नाही, थोडंफार इथपर्यंत मार्केटवर गेलाय. परंतु सांगायचा विषय काय की एंट्री ज्या होत्या व्यवस्थितरित्या जर तुम्ही घेतला असाल, इथे सुद्धा एक छोटीशी एंट्री होती, इथे सुद्धा बाय केला असता एक व्यवस्थित या लेवलच्या आसपास विकत घेतला असतात, एंट्री केला असतात, कॉल ऑप्शन जरी बाय केला असतात एक 24,600च्या आसपास इथे कुठेतरी, तर डेफिनेटली तुम्हाला मुवमेंट चांगली बघायला मिळाली. एक 100 पॉईंट तरी आरामात भेटले होते. ठीक आहे, सो ह्या लेवलचे एक ट्रेंडिंग मार्केटमध्ये आपल्याला चांगल्या लेवलला प्रॉफिट जे आहेत किंवा ट्रेड्स आहेत ते भेटतात, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता इथून आता नेक्स्ट वीक म्हणजे अपकमिंग वीकसाठी काय विचार करू शकतो, त्याचबरोबर सोमवारी कशा लेवलला मार्केट, लक्षात घ्या ऑल टाइम हायच्या आसपास निफ्टी पोहोचलेला आहे, हे लक्षात घ्या. आणि मी कालच म्हटलं होतं की हा पुलबॅक नंतर जर टिकलं तर डेफिनेटली मार्केट खेचू शकतं वरच्या दिशेने, आणि तसंच मार्केट गेलेलं आहे, हे लक्षात असू द्या. एक चांगल्या डीप नंतर मार्केट परत निघालेलं आहे, लक्षात घ्या. मी एक नेहमी गोष्ट म्हणतो सर्व व्हिडिओजमध्ये तुम्ही बघत असाल, न्यूज ज्या असतात, बातम्या ज्या असतात त्या निगेटिव्ह असतील किंवा ठीक आहे मार्केटवर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो, मार्केट खाली येतं, याचा अर्थ असा नसतं की बाबा मार्केट कायमचं पडेल. थोडक्यात काय, ती आपल्याला गुंतवणुकीची संधी असते, हे सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे, मग त्या लेवलच्या आसपास कमी किमतीत शेअर बघायला मिळत असेल तर डेफिनेटली तुम्ही इन्व्हेस्ट करू शकला असतात. तिथून तुम्हाला एक परत वरच्या दिशेने गेले, मग थोडक्यात त्या परत थोडक्यात त्या महाग जे स्टॉक्स आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. काही प्राइस डी आपल्याला मग ते तेवढे मग पैसे जास्त पे करावे लागतात. सो लोला जेव्हा शेअर्स आपण घेतो तेव्हा प्राइजेस सुद्धा कमी असतात आणि त्याच्यानंतर तिथून निघालं थोडंफार पर्सेंट रिटर्न. आज जवळपास जी मुवमेंट भेट बघायला मिळालेली आहे, आज शेअर्समध्ये जर तुम्ही गुंतवणूक केला असाल, जेव्हा मार्केट खाली होतं जे शेअर्स, आज शेअर्स तुम्ही बघू शकता एक चांगल्या लेवलला वरच्या दिशेने निघालेले आहेत, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आज दणक्यात ऑटो सेक्टर होतो, त्याचबरोबर एनर्जी सेक्टर सुद्धा होतो. ठीक आहे, थोडक्यात सांगायचं असेल तर बँक निफ्टी थोडीफार गॅप डाऊन झाली, पण त्याच्यानंतर बँक निफ्टीने गॅप डाऊन ओपन होऊन सुद्धा टिकलं नाही. पहिली 5 मिनिटाची कॅन्डल बघा, टिकलं नाही. 5 मिनिटाच्या कॅन्डलचा हाय तुटून सरळ पुलबॅकमध्ये उचललं मार्केट आणि थेट ऑन रेकॉर्ड जर पकडला असतात, व्यवस्थित लेवलचा घेतला असता 300-400 पॉईंट तरी आरामात तुम्हाला बँक निफ्टीमध्ये सुद्धा बघायला मिळाली होती, हे लक्षात घ्या. सो या कमिंग वीकमध्ये काय आपण विचार करू शकतो? पहिली गोष्ट, एक नवीन ऑल टाइम आहे याचा विचार आपल्या मनात पहिला असला पाहिजे. कोणता नवीन ऑल टाइम आहे हे लक्षात घ्या. मी काय वीकलीवरती जात नाही, कारण डेलीवरतीच पूर्ण पिक्चर जे आहे हे क्लिअर झालेलं आहे आपलं आता. ठीक आहे, नवीन ऑल टाइम आहे क्लिअर कट बघायचं असेल तर झालेला कोणता 24,850ची आसपास. ठीक आहे, 25,000ची लेवल इझी मार्केबल आहे का? डेफिनेटली येस, 25,000च्या आसपास आपल्याला निफ्टी जाताना बघायला मिळू शकतो. आता सपोर्ट लेवल्स काढायचे असेल या आठवड्याचे, पहिला जो सपोर्ट रेंज आहे तो म्हणजे 24,650, दुसरा सपोर्ट रेंज पकडू शकतो ते म्हणजे कोणता 24,400च्या आसपास. आता ही सुद्धा लेवल मधल्या अदल्यामधल्या घेऊ शकतो, ठीक आहे, पण ते आपण 15 मिनिटावरती बघणार आहोत. पण आठवड्यासाठी वीकली लेवलसाठी जर पकडायचं असेल तर डेफिनेटली हे एक चांगले सपोर्ट रेंजेस आहेत. आता सर्वात महत्वाचं म्हणजे बरेच सदस्य ह्या मोठ्या मुवमेंट्स नंतर आता उद्या जवळपास म्हणतात सातत्याने मोठे प्रॉफिट्स, मोठ्या मुवमेंट्स कॅप्चर करायचा प्रयत्न करतात. एकदाच दिवाळी असते वर्षातून, इथे सुद्धा तसं असतं. दररोज मार्केट तुम्हाला 400 पॉईंट मोमेंटम देत नाही आणि ज्या अर्थी तुम्हाला आज 400 पॉईंट मोमेंटम बघायला मिळाले त्या अर्थी choppy market bullish to sideways तुम्हाला बघायला मिळेल, त्यात काय तेजीत बघायला मिळेल, पण मार्केट थोडंफार तुम्हाला काय एक स्लोली लेवलला एक वरच्या दिशेने नवीन हाईज बनवताना बघायला मिळू शकतो. ह्या लेवलला आपल्याला ट्रेड बघायला मिळू शकतो मार्केट. मग त्याच्यामध्ये आपल्याला SL hit होतात, स्टॉप लॉसेस हिट होतात. सो त्या ट्रेडिंगसाठी किंवा त्या आता मार्केटच्या रेंजेससाठी तुम्ही तयार होणं गरजेचं आहे. सो निर्णय घेताना थोडाफार विचार करून या आठवड्यात निर्णय घेणं गरजेचं आहे. याच्या पाठचं कारण, मार्केट जर सोमवारी गॅपअपच ओपन झालं मग मार्केट काय होईल, थोडाफार हॉल्ट होणार, हॉल्ट राहील असं, ठीक आहे. मग काय होईल, इथेच कुठेतरी क्लोज राहील, मग परत त्याच्यानंतर गॅपअप राहणार, मग परत मग थोडक्यात काय की तुम्हाला बाईंग जी आहे सरळ साधी करायला देत नाही, हे लक्षात घ्या. मग त्यासाठी काय करू शकता, BTSC चा वापर करा, पण थोडेफार तुम्हाला पैसे जे आहेत हे थोडंफार आपण काय म्हणू शकतो रिस्कवरती इथे चालावं लागतो, हे लक्षात असू द्या. ते सुद्धा आता करणं थोडंफार गरजेचं आहे जर इंट्राडेचा विचार केला असेल तर. आणि माझ्यामध्ये स्कॅल्प ट्रेड जे आहेत आता परत स्टार्ट करू शकता तुम्ही छोट्या टाइम फ्रेमवरती, कारण आता करंटचं म्हटलं तर साईडवेज ओपन होऊन जर टिकत जात असेल मार्केट तर डेफिनेटली तुम्हाला मोठी मोमेंटम एक्सपेक्टेड आहे या आठवड्यात. परंतु गॅप ओपन होऊन साईडवेज घेऊन जवळपास काय मार्केट तुम्हाला दाखवतो कशा लेवलला मार्केट तुम्हाला बघायला मिळतं.
लक्षात घ्या, मोठी कॅन्डल बघायला मिळाली बरेचदा, ठीक आहे. त्याच्यानंतर मार्केट हे जातं वरती, बरोबर, हे गेलंय मार्केट, पण हे कॅन्डल अशा कॅन्डल्स बनून गेलंय का नाही, या कॅन्डल्स बघा, हे बुलिश मध्ये आहे, बाईंग रेंज मध्ये आहे, पण मार्केट कसं आहे हे बघा. हे हॉल्ट लेवल जवळपास गॅप अप होणार, तिथं साईडवेज जाणार, मग थोडक्यात काय ट्रेडिंग होते, पण कॅन्डल सुद्धा म्हणजे जवळपास काय गॅप अप करणार ओपन, तिथून साईडवेज गेलं, मग थोडक्यात काय तेजी होताना तुम्हाला बाय सुद्धा थर्ड आपल्याला करायला देत नाही, हे लक्षात घ्या, कारण मार्केट एवढं इझी नाहीये. सो सांगण्याचा विषय असाच आहे. मग इथे ट्रेड कसा करायचा, इथे ट्रेड तुम्हाला पूर्ण पहिली कॅन्डल्स बघून ट्रेड करावं लागेल. कधी कधी BTSC चा विचार करून सुद्धा म्हणजे जवळपास काय बाय टुडे सेल टुमारो टाईपमध्ये जवळपास आज बाय करून ठेवून किंवा उद्यासाठीचा तो गॅप अप झाला तर डेफिनेटली त्याचा विचार सुद्धा करून ट्रेड घ्यावा लागेल. किंवा हे जे ट्रॅप्स आहेत हे जवळपास या आठवड्यात आपल्याला बघायला मिळू शकतात. सो मार्केट ओपनिंग वरती सगळं अवलंबून आहे. सोमवारचा जर विचार केला तर हे लक्षात, आणि या कमिंग वीकचा जर विचार केला तर ठीक आहे. आता मार्केटमध्ये थोडीफार पुलबॅक एक्सपेक्ट आहे का? डेफिनेटली येस, एक्सपेक्ट आहे, म्हणून ही लेवल काढली डेलीवरती. जर खाली आलं मार्केट तर 24,600 हा सपोर्ट आहे, हे लक्षात घ्या, आणि पुलबॅक एक्सपेक्ट आहेच आहे, हे लक्षात घ्या, ठीक आहे. कारण का एक मुवमेंट झाली आहे कुठेतरी तुम्हाला मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग ह्या नावाचा कन्सेप्ट असतो, हे लक्षात घ्या तुम्ही सर्वांनी. प्रॉफिट बुकिंग म्हणजे जवळपास कोणाला तरी प्रॉफिट झालाय तर तो कुठेतरी तो प्रॉफिट बुक करणारच आहे, तो म्हणजे जवळपास तो फायदा जो आहे हा बुक करणारच आहे, स्वतःच्या प्रॉफिट्स घेणारच आहे. तो थोडाफार मार्केट तिथे रिॲक्ट थोडंफार आपण म्हणू शकतो एक तिथे थोडंफार खाली येताना बघायला मिळतं. आणि कोण बुक करणार म्हणजे हे मोठे लोक असतात, हे सर्वांनी लक्षात घ्या, ठीक आहे. सो आता माझ्यामध्ये तुम्हाला सिंपल आयडियोलॉजी समजली आहे ह्या आठवड्यासाठी आपण कसं ट्रेड करायचंय. सो त्यानंतर आपण काय करूया, आता लक्षात घ्या ह्या मुवमेंट नंतर या फॉल नंतर मार्केट रिकवर झालंय, ठीक आहे. आता एवढ्या लेवलला रिकवर झालं, सो गॅप ओपन होण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे या वीकला, ठीक आहे. सो सोमवारी जर गॅप ओपन झाला तर स्विंगचा ट्रेड कसा घेऊ शकता? 100 पॉईंट गॅप अप झालं तर तुम्ही काय करायचंय, पहिलं बघा, पहिली 5 मिनिटाची कॅन्डल सरळ वर जात असेल 100 पॉईंट ओपन होऊन तर बिंदास तिथे बाय करा, 60 जवळपास पॉईंट्स तरी तुम्ही उचलू शकता, हे लक्षात घ्या. वरच्या दिशेने टार्गेट ठेवा किती जास्त असं 60 पॉईंट्स, हे लक्षात घ्या. किती 100 पॉईंट गॅप अप झालं तर, पण 100 पॉईंट पेक्षा जास्त गॅप अप झालं तर थोडाफार काय, मग पहिली 5 मिनिटाची कॅन्डल बनवू द्या, त्या कॅन्डलचा हाय पुढची कॅन्डल ब्रेक करू द्या आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये एंटर करू शकता, हे लक्षात. ही आपली स्ट्रॅटेजी राहणार आहे स्विंग स्ट्रॅटेजी सोमवारसाठी, हे लक्षात, ठीक आहे. आणि हीच जवळपास 15 मिनिटाची किंवा इंट्राडेसाठी सुद्धा तुम्ही वापरलात तरी काही हरकत नाही, हे लक्षात. आता इंट्राडेचा विचार केला तर इंट्राडे लक्षात घ्या, लेवल जे आहेत ते थोड्या मग आपण काढून घेऊया. 900ची लेवल ही आहे, 850 900ची रेंज ही आहे. परत कलर जे आहेत आपण जस्ट सेकंड, हे मोठे लेवल्स आहेत ते जवळपास. आता इथून मार्केट येताना ही एक लेवल आपण ऍड करू शकतो, बरोबर. त्याचबरोबर इथून खाली मार्केट येताना कोणत्या लेवल्स, ही जे रेंज आहे ह्याचा आपल्याला ब्रेकआउट तर बघायलाच मिळालेला आहे, ठीक आहे. त्याचबरोबर वरच्या दिशेने एक ही लेवल एक ऍड करून घ्या, 950 रेंज आहे आणि त्याच्यावरती 25,050 रेंज आहे. हे ट्रेंड लाईन आपली एक पॉवरफुल बुलिश असतं. जवळपास इंट्राडेचा विषय केला तर ट्रेंड लाईन ही बघा, ही आहे ट्रेंड लाईन, ओके, आता ट्रेड कसा होईल मार्केटमध्ये? ठीक आहे, मार्केट ओपनिंग वरती सगळं अवलंबून आहे. सोमवारी मार्केट कसं ओपन होतं, आता जवळपास सांगितली एक स्ट्रॅटेजी. ठीक आहे, आता सोमवारचा जर विचार केला तर डेफिनेटली मार्केट जर गॅप अप ओपन झालं आणि होणार असं माझं मत आहे, पण झालंच मार्केट गॅप अप तर 100 पॉईंट जर झालं तर पहिलं बघा मार्केट टिकतंय का 24,950 वरती आणि 25,000च्या आसपास झालं, कारण आता मोठा रिजेक्शन झोन जो आहे हा 25,000 आहे, हे लक्षात असू द्या. दुसरी गोष्ट, जर मार्केट ह्याच रेंजमध्ये ओपन झालं तर डेफिनेटली ही लेवल जी आहे 24,800 या रेंजच्या आसपास सपोर्ट घेऊन साईडवेज जाण्याचा प्रयत्न करेल आणि सर्वात आधी ही लेवल तोडण्याचा प्रयत्न, तोडली तर डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता, परंतु मार्केट इथून सरळ खाली आलं ह्याच्या खाली सेल करा, म्हणजे जवळ 24,750च्या खाली जोपर्यंत तुम्हाला निफ्टी भेटत नाही तोपर्यंत सेलिंगचा विचार करायचा नाही, सेल ह्याच लेवलच्या खाली आपल्याला करायचा आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर मार्केटचा गॅप अप ओपन झाला आणि जे 25,000च्या रेंजच्या आसपास ओपन झाला आणि इथून सरळ निघालं, बिंदास तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही ट्रेड घ्यायचा. त्या पहिल्या कॅन्डलच्या फ्लो मध्ये तो एक फ्लो असतो त्याच्यामध्ये ट्रेड घ्या, टार्गेट घ्या, 50-60 पॉईंट बुक करा. दिवसात मग तुम्ही कुठे एंटर करू नका तिथेच, कारण तिथे जर ते केलात मग तुम्हाला ट्रॅप करण्याचा प्रयत्न केला जाईल मार्केटमध्ये. लक्षात घ्या, कधीही मार्केट गॅप अप ओपन झाल्यानंतर एका दिवसात तो गॅप भरला जात नाही. भरला ओपन झालेला तीच कॅन्डल जी आहे त्या तीच कॅन्डल एक तर खाली येऊ शकते, तीच कॅन्डल एक तर वर येऊ शकते पहिली 5 मिनिटाची. पण जर पहिली 5 मिनिटाची कॅन्डल एक चांगला गॅप ओपन होऊन एक मोठ्या लेवलच्या वरती जर होल्ड केली तर लक्षात घ्या त्या कॅन्डलचा हाय आणि लो सर्वात महत्वाचा असतो. आणि जर तो लो जर तोडत नसेल मार्केट तर समजून घ्या की मार्केट तो एक रेंज आहे, ती एक सपोर्ट रेंज म्हणून आपण मार्क करू शकतो. त्या लेवलच्या आसपास मार्केट सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक होण्याचा प्रयत्न करणं किंवा मार्केट आपल्याला बुलिश टू गेट साईडवेज आपल्याला बघायला मिळणारच आहे, हे लक्षात. ठीक आहे, त्याचबरोबर सिम्पल निफ्टीचा अनालिसिस समजलाय का सांगा, समजला असेल तर थेट आपण उडी मारूया कुठे, बँक निफ्टीकडे. ठीक आहे, बँक निफ्टी आता मी तुम्हाला खरं सांगतो, निफ्टी बाय करायची की बँक निफ्टी बाय करायची, छाती ठोकून सांगतो, आता निफ्टी थोडाफार बाजूला ठेवा, बँक निफ्टीकडे वळायचं आपण ह्या आठवड्यात क्लिअर कट. कारण वीकलीचा विचार केला तर बँक निफ्टी हा पुलबॅकमध्ये होता आणि आता हा बाउन्स बॅकचा विचार करतोय, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, जस्ट अ सेकंड. एक चांगली बुलिश कॅनल झाल्यानंतर आणि बुलिश पॉवरफुल पॅटर्न झाल्यानंतर बँक निफ्टी आता जवळपास ह्या आठवड्यात कोणत्या लेवलच्या वरती होल्ड करतं हे सर्वात महत्वाचा विषय आणि बघण्यामध्ये जवळपास आपल्याला रस असणार आहे. ठीक आहे, ह्या आठवड्याचा जर विचार केला तर बँक निफ्टी क्लोज कुठे गेले, इथे क्लोज दिलेली आहे 51,400 51,500 आणि त्याच रेंजच्या आसपास मार्केट त्या लेवलच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न 1, 2, 3 दिवस केलेला आहे आणि त्याच्यानंतर मोमेंटम गेले. ठीक आहे, सो ऑलरेडी डाऊन ट्रेंड संपलाय का बँक निफ्टीचा? नाही, संपलेला नाहीये. कालच्या अनालिसिस व्हिडिओमध्ये म्हटलं होतं ही लेवल किती महत्वाची आहे. ठीक आहे, जवळपास ते आज तुम्हाला समजतंय, कारण ही बघा हीच ती लेवल आहे, ती थोडाफार आपण वरच्या दिशेने काढलेली आहे, जवळपास ही एक काढू शकतो अशी, हे लक्षात आहे. ही आपण काल काढलेली बरोबर. आता मार्केट पण वरतीच आहे पण जवळपास 50-100 पॉईंट वरच्या दिशेने आहे, हे लक्षात. पण लेवल जी आहे तो पॅच जो आहे तो हाच आहे, हे लक्षात घ्या. एक आपण रेक्टेंगलचा लाईन काढली तर तुम्हाला समजेल लेवल जी आहे ती म्हणजे ही, ही काल मी म्हणत होतो.
ओके, क्लिअर झालंय का? सो आता काय करायचंय, मार्केट बाउन्स किती होईल लक्षात घ्या. फेवरेट टूल फिबोनाची रिट्रेसमेंट. ठीक आहे, आता बघा क्लोज दिले आपल्या इथपर्यंत, पण पहिलं जर टार्गेट जर या आठवड्याचे सेट करायचं असेल, पहिलं टार्गेट मार्केटचं असणार आहे 51,563, 0.5%ची लेवल, ती म्हणजे 51,900, म्हणजे जवळपास 52,000च्या आसपास, आणि त्याच्यानंतर 0.6%ची लेवल एक 52,300च्या आसपासच्या. हे लेवल जे आहेत हे आपले ह्या आठवड्यासाठी जर पुलबॅकमध्ये उचलं असेल, हे तीन लेवल्स मार्केटला पार करणं गरजेचं आहे आणि बँक निफ्टी लेवल पार करेल हे लक्षात असू. ठीक आहे, बरोबर. सिम्पल ह्या लेवलचे अनालिसिस आपण चालतोय. आता तुम्हाला सर बाईंगचा विषय काय करत, सॉरी सेलिंगचा विषय, सो इथे सुद्धा सेलिंगचा अँगल थोडाफार पडतो. बँक निफ्टी कसं ओपन होतं या आठवड्यामध्ये, जवळपास सोमवारी कसं ओपन होतंय याच्यावर सगळं अवलंबून आहे. बँक निफ्टी ओपन झालं 51,300च्या वरती, आजच्या दिवसाच्या हायच्या वरती, आणि टिकून जर निघाल तर डेफिनेटली वरच्या तीन टार्गेट्स आहेत. पण तसं नाही झाले, बँक निफ्टी थोडंफार खाली खेचण्यात आलं तर लक्षात घ्या रेंज आहे आपली ही जवळपास 51,000च्या खाली जर टिकत असेल डेफिनेटली सेल करू शकता बँक निफ्टी, अन्यथा सेल करू नका. ही जी लेवल आहे ही डेफिनेटली काय म्हणू शकतो एक साईडवेज रेंज म्हणून काम करताना बघायला मिळू शकते. आणि 51,000च्या खाली पहिला सपोर्ट असणार आहे तो म्हणजे 50,800 आणि दुसरा सपोर्ट असणार आहे 50,500च्या आसपास. हे लक्षात असू. Simple clean clear analysis Nifty बँकसाठी. ठीक आहे, वीकली नंतर आपण थेट जाऊया आवरली वरती आणि इथे जातो आपली एक जवळपास स्विंग ट्रेडिंग सेटअप. स्विंगसाठी रेंजच आपली ही आहे जवळपास 51,600. कोणती बाईंगची रेंज. तुम्ही फ्युचर बाय करत असाल बाईंगची लेवल हीच आहे. टार्गेट्स बिंदास सेट करा, SL तुम्ही ह्या लेवलच्या आसपास ठेवू शकता. परंतु नाही गेलं वरती इथून सरळ खाली आलं 51,000च्या खाली मार्केट टिकताच आधीचा स्विंग हाय जो असेल जवळपास काय सॉरी लोअर हाय, म्हणजे जवळपास लोअर हाय म्हणजे काय हायच्या खाली हाय, हायच्या खाली हाय जो असेल ना या लोअर हायच्या आसपास तुम्ही SL ठेवा, याच्या खाली तुम्ही सेल करा आणि टार्गेट सेट तुम्ही 50,800 खाली 50,600 50,500, पण 50,800 एक चांगला सपोर्ट रेंज आहे हे विसरू नका. ठीक आहे, सिम्पल अनालिसिस आहे कसलं निफ्टी बँकचं, हे लक्षात असू द्या. थेट उडी मारूया इथून कुठून 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. ठीक आहे, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमला लक्षात घ्या आता काही लेवल्स तुम्हाला इझी झाले असतील. आता इथून लक्षात घ्या वरच्या दिशेने जाताना काही लेवल्स आहेत त्या मार्क करून घेऊया. Just a second, simple levels आहेत, ह्याच्या वरच्या दिशेने ही एक रेंज जी ऍड करून घ्या. ठीक आहे, आता इथून खाली येताना एक लेवल जी आहे आपली 50,800ची लेवल मार्क करूया आणि इथे 50,600 आणि खाली तिच्या 50,500 असणारच, ही बघा. ओके, आता ट्रेंड लाईन कशी असणार आहे ती सुद्धा ऍड करून घेऊया. Just a second, सध्याची ट्रेंड लाईन पकडायची झाली तर ती पॉझिटिव्हच असणार आहे, कारण आपण शॉर्ट टर्म पकडतो आणि शॉर्ट टर्म कसा आहे आपला इथे शॉर्ट टर्म ट्रेंड लाईन अशी, ही लक्षात. ओके, सो आता ट्रेड कसा होईल, Nifty bank clean clear setup, ही जी रेंज आहे ही साईडवेज रेंज असणार आहे 51,400 ते आपण करू शकतो 51,000.
तुम्ही म्हणता सर मोठे 400 पॉईंट का पकडला, याच्या पाठचं कारण या रेंजमध्ये मार्केट व्होलाटाईल होणार आहे, हे लक्षात. आता इथे सुद्धा मार्केट तसंच व्होलाटाईल झालं होतं या रेंजमध्ये, जवळपास साईडवेज, हे लक्षात घ्या. आणि या व्होलाटाईल रेंजमध्ये जेव्हा मार्केट जे आहे अस्थिर ह्या रेंजमध्ये जेव्हा होईल तेव्हा काय करायचं इथे स्ट्रॅटेजी, एक सेल हाय बाय लो, हे लक्षात असू द्या, ही स्ट्रॅटेजी ते वापरा. ठीक आहे. त्याचबरोबर गॅप अप झाला मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे ह्या लेवलच्या वरती. जवळपास कोणती लेवल पकडू शकतो, 51,600 ते 51,400 या रेंजच्या वरती कुठेतरी होल्ड केलं. लक्षात घ्या, हा जो आदल्या दिवशीचा, आदल्या म्हणजे जवळपास 2 दिवसाच्या आधीचा विषय आपण म्हणू शकतो. ठीक आहे. मार्केट कसं तुम्हाला बघायला मिळालं इथे, volatile selling bounce selling bounce. ठीक आहे. त्याच्यानंतर गॅप डाऊन झाला, हे कालचा विषय आणि आजची मोमेंटम अशी आपल्याला बघायला मिळाली. ठीक आहे. सो रेंजेस ह्या आहेत, हे लक्षात असू द्या. इथे रिजेक्शन घेण्याचा प्रयत्न केलाय दोनदा आणि मग गॅप डाऊन झाले, आज सुद्धा गॅप डाऊन झालाय. सो आणि आज काय झालंय, कालचा जो हाय होता, जो गॅप होता, तो गॅप आज भरलेला आहे. सो मार्केट काय आपल्याला बघायला मिळू शकतं, जर गॅप अप परत ओपन झालं तर ह्या लेवलच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न मार्केट करणार. केरळ आणि मार्केट जात असेल बिंदास त्याच्यात मुवमेंट घ्या, त्याच्यात ट्रेड घ्या, एक चांगली मुवमेंट वरच्या ह्याच्यात तुम्हाला बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. परंतु मार्केट जर आपण म्हणू शकतो टिकलं नाही आणि सरळ खाली आलं तर डेफिनेटली इथून तुम्ही सरळ पुट बाय करू शकता. कसा पुट बाय करू शकता तुम्हाला सांगतो. सेलिंगसाठी गॅप ओपन झाला, टिकलं आणि सरळ कॅन्डल खाली, जशी मार्केट ही लेवल क्रॉस करून खाली येत असेल बिंदास तुम्ही पुट ऑप्शन बाय करू शकता. याच्या जास्त नाही, 60-70 पॉईंट घ्या. आपण पुल बॅकमध्ये घेतोय आणि पुल बॅकमध्ये ट्रेड एक विरुद्ध दिशेने घेतोय आणि त्याच्यामध्ये थोडाफार एक आपण म्हणतो एक फ्लो मध्ये थोडाफार 50-60 पॉईंट घेण्याचा प्रयत्न करतो, पण तो स्कॅल्प ट्रेड सिम्पल करेल तुम्हाला, हे लक्षात असू द्या. सेलिंगची रेंज आपली हीच असणार आहे, 51,000च्या खाली सेल करायचा प्रयत्न करा, अन्यथा सेल करायचा प्रयत्न अजिबात करू नका. सिम्पल निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस प्रॉपर सेटअप या आठवड्यासाठीचे प्रत्येक टाइम फ्रेमवरती समजलंय का सांगा. समजलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, रजा घेत नाहीये कारण इथून आता सुरुवात होते आपली स्टॉक अनालिसिस. ठीक आहे, पहिला बघतोय बाटा. बाटाचा विचार केला तर लक्षात घ्या, हा स्टॉक जवळपास डाऊन ट्रेंड मध्ये आहे, बरोबर. आणि डाऊन ट्रेंड मध्ये असूनही बाटा क्लिअर कट बघा कितीला होती ही प्राइस, 2200च्या आसपास, बरोबर. आणि इथून जर ट्रेंड लाईन काढला तर ती ट्रेंड लाईन कशी होते, अशी होते. पण आता एक मजेशीर गोष्ट अशी आहे, ही जी लेवल आहे ना, ही लेवल तोडली ही ट्रेंड लाईन मार्केटने, हे लक्षात असू द्या. आणि आता जवळपास एक चांगली प्रॉफिटेबल आवाज म्हणू शकतो, एक मोठी प्रॉफिटेबल ही मुवमेंट आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे, सो बाटा आता वरचे लेवल्स काढायचे असतील तर लक्षात घ्या, ही एक रेंज आपल्याला पहिला टार्गेट सेट करू शकतो. म्हणजे जवळपास बाटा आपण बाईंगसाठीचा विचार केला, स्विंगसाठीचा पहिला एंट्री आपली असणार आहे 1625, याच्यावरती होल्ड केला तर बिंदास बाय करून हे टार्गेट पहिलं घ्या, हे लक्षात असू द्या. आणि त्याचबरोबर हाच शेअर तुम्हाला 15 मिनिटावरती सुद्धा बघायला मिळणार आहे, म्हणजे जवळपास इंट्राडेला सुद्धा तुम्ही ट्रेड करू शकता. मग इंट्राडेला SL जो आहे आपण ह्या 1600च्या आसपास ठेवा, 20-15 पॉईंट जर तुम्ही SL ठेवू शकता. गॅप अप जरा टिकून जात असेल तर जास्तीत जास्त, पण टार्गेट जे आहे हे जेवढा SL आहे तेवढंच वर्चस्व ठेवा, एवढा मोठा ठेवू नका. हे मोठं टार्गेट आपण स्विंगसाठी ठेवतोय, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर ICICI bank, okay, stock आपला जो आहे हा थोडाफार एक म्हणू शकतो मोठा हाय बनल्यानंतर हा सेलिंगमध्ये होता, जवळपास बॉटम बनवतोय. सो रेंज आहे कोणती, स्विंगसाठी जी लेवल आपली असणार आहे 1226, ह्याच्यावरती होल्ड करताच बाय करा, चांगली मुवमेंट तुम्हाला या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. पण आपण हाच इंट्राडेचा विचार केला तर इंट्राडेला जी रेंज जी आहे ती रेंज असणार आहे आपली ही लक्षात असू. म्हणजे ह्या दोन लेवल्सच्या आसपास म्हणजे जवळपास काय, आता ही लेवल का काढली, कधी कधी काय होतं गॅप होतं आणि लेवल तुटत नाही, सरळ सेलिंग येते. साईडवेज ओपन जात असेल तर डेफिनेटली ह्या लेवलचा लेवल म्हणजे 1220च्या वरती टिकलं तर बिंदास बाय करा, पहिल्या टार्गेट हे घ्या आणि त्याच्यावरती टिकलं तर डेफिनेटली वरच्या दिशेने एक जवळपास 2300च्या आसपास किंवा आपण म्हणू शकतो 2340च्या आसपास हे लेवल्स घेऊ शकता. ठीक आहे, पण गॅप अप झाला आणि टिकलं 1230च्या वरती डेफिनेटली बाय करू शकता, पण SL जो आहे हा 1220च्या आसपास तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करू शकता. ब्रिटानिया हा सुद्धा one of the best stock आहे, मुवमेंट आपल्याला सध्या चांगली बघायला मिळते. सो स्विंगसाठीचा विचार केला, स्विंगला आपण काय पकडू शकतो, रेंज हीच असणार आहे स्विंगसाठी. स्विंगची रेंज सांगतो एक 5900च्या वरती होल्ड करतात स्विंगला बाय करा, ट्रेंड कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली मोमेंटम चांगले बघायला मिळू शकते. त्याचबरोबर इंट्राडेची लेवल सुद्धा आपल्याला हीच बघायला मिळू शकते. तर इंट्राडेची लेवल थोडेफार तुम्ही खाली घेऊ शकता, कोणती 5887 इंट्राडेची बाईंगची लेवल आहे आणि स्विंगसाठीची पकडू शकता 5900च्या आसपासची लेवल आहे. एक मोठा ट्रेंड कॅप्चर करू शकता, अप ट्रेंडमध्ये ऑलरेडी हा स्टॉक आहे. हॅवल्स थोडाफार आपल्याला पॉज कॅन्डल बघायला मिळते आणि हा स्टॉक स्विंगसाठी नाही, मी इंट्राडेसाठी सांगतोय. इंट्राडेसाठी लक्षात घ्या, जर खाली येत असेल तर डेफिनेटली सेल करू शकता 1825च्या खाली, परंतु थोडाफार वरच्या जात असेल तर बाईंग रेंज आपली असणार आहे 1868च्या वरती, अन्यथा बीच मधली जी लेवल आहे तिथे ट्रेड घेऊ नका, कारण स्टॉक जो आहे जवळपास होल्ड करण्याची शक्यता आहे. कोलगेट रेंज जी आहे हीच आहे. थोडक्यात मी म्हटलं होतं बघा, मी आताच निफ्टीचं सांगितलं होतं, ट्रेंड नंतर थोडाफार हॉल्ट, आता ह्या हॉल्ट नंतर मोमेंटम बघायला मिळते. सो 3202 बिंदास बाय करा, मजबूत स्टॉक आहे, मजबूत मोमेंटम तुम्हाला या शेअरमध्ये बघायला मिळू शकते. ठीक आहे, त्याचबरोबर doctor Reddy's okay indecision candle झालेली आहे, जिथे तुटेल थोडक्यात काय लो तुटला बिंदास एक 6788च्या खाली सेल करू शकता स्टॉक. ठीक आहे, त्याचबरोबर कोफॉर्ज मोमेंटम थोडाफार कमी पडतीये. ठीक आहे, सो बाईंग रेंज आपली हायच्या वरती असणार आहे 6416, परंतु जर विरुद्ध दिशेने आला शेअर 6200 जवळपास इंट्राडेसाठीची लेवल तुम्हाला सांगतोय, स्विंगसाठी सांगत नाही. इंट्राडेसाठीची लेवल आपण सेलिंग साईडचे 6318 आणि स्विंगसाठी जर हाय तुटला 6428 तर तुम्ही बाय करू शकता. ठीक आहे, ॲक्सिस बँक ओके, एक मोठ्या डीप नंतर हा जवळपास हा बघायला मिळतो थोडाफार पुलबॅकमध्ये, अजूनही हा डिस्काउंटमध्ये आहे, इन्व्हेस्टमेंटसाठी एक जवळपास म्हणू शकतो बेस्ट चॉईस तुम्ही करू शकता. ठीक आहे, बाईंग रेंज इंट्राडेसाठी 1185च्या आसपास आहे, टिकलं तर बिंदास बाय करून 1200च्या आसपास एक करण्याचा प्रयत्न करू शकता. स्विंगसाठी हाच स्टॉक तुम्हाला 1200च्या वरती भेटतात, एक स्विंगसाठी तुम्ही ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा. टाटा कन्झ्युमर प्रोडक्ट्स आज थोडाफार मार्केट जे आहे एक सेलिंगमध्ये बघायला मिळाला होता, परंतु हा बाउन्स बॅक होत असेल तर 1218च्या वरती बाय करू शकता. ठीक आहे. त्याचबरोबर दीपक नायट्राईट मोठी मुवमेंट थोडाफार पुलबॅकमध्ये आहे, थोडाफार आपण स्किप करूया. ते SBI card okay, सध्या रेंज बाउंडच आहे, थोडंफार आपण हा सुद्धा ते करूया. मॅकडॉवेल मोठ्या मुवमेंट नंतर पॉज कॅन्डल आहे, 1450च्या वरती बाय करा बिंदास. ठीक आहे. आणि थोडाफार पुलबॅकमध्ये जर येत असेल 1400च्या खाली तुम्ही पुलबॅकमध्ये सेल करणं म्हणजे काय, थोडंफार या सेल म्हणजे याच्यामध्ये जास्त सेल असं करायचं, कारण ट्रेंडच्या विरुद्ध चालतोय आपण इथे. सो इथे काय करणं गरजेचं आहे, प्रॉफिट्स घ्या आपण, थोडेफार प्रॉफिट्स जे आहेत ते एक व्यवस्थित मॅनेज करून जवळपास एक टार्गेट ठेवून ते बुक करा. ठीक आहे. आणि SL जो आहे मोठा जास्त ठेवू नका इथे. ठीक आहे, कारण ट्रेंडच्या विरोधात चाललोय. कारण कधी कधी काय होतं, लो तुटेल थोडाफार खाली येईल आणि ह्या लेवलच्या आसपास म्हणजे जवळपास या आदल्या दिवसाच्या आधीची ही कॅन्डल आहे बुधवारची 24 तारखेची, इथे कुठेतरी क्लोज जे दिलाय या क्लोजच्या आसपास सपोर्ट केला मग बाउन्स बॅक होईल, हे लक्षात घ्या दुपारनंतर वगैरे. सो इथे कुठेतरी पहिल्या फ्लोमध्येच बघायला मिळत असेल तर हा ट्रेड घ्या, अन्यथा जर हाय तुटत असेल तर डेफिनेटली हायमध्ये ट्रेड घ्या. आणि हा स्विंगसाठी सुद्धा तुम्हाला स्टॉक चांगला आहे. समजलंय का काय स्टॉकचा अनालिसिस, निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस आज डीप डिटेलमध्ये बोललोय आपण तुमच्याशी. सो आताच मगाशी सांगितलं असं लाईक कमेंट शेअर, खूप कमी लाईक्स आहेत, खूप कमी कमेंट्स, कमेंट्स तर कधी अजिबात नसतात. तर काही कमेंट्स असेल तर करा, प्रश्न विचारा कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे. माझ्यामध्ये इथे तुमचे मी आता रजा घेतो आणि सबस्क्राईब जास्तीत जास्त करा, सर्व लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा. ठीक आहे, धन्यवाद.